महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे? धार्मिक मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वती आणि शिव यांचा विवाह झाला होता. या दिवशी सृष्टीची निर्मिती झाली होती, त्यामुळे हा सण आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. या दिवशी आपण शंकराच्या पिंडीची पूजा अर्चा करून आराधना करतो. ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही केला जातो. शिवलीला अमृतसारखी भगवान शंकरांची महिमा सांगणारे ग्रंथसुद्धा वाचले जातात. महाशिवरात्रीचा उपवास केल्यामुळे आपल्या मनातील वाईट विचार नाहीसे होऊन सकारात्मक चांगले विचार निर्माण होतात, अशी शिवभक्तांची धारणा आहे. या दिवशी भगवान शंकराच्या केलेल्या धारणेमुळे आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात, असेही सांगितले जाते. यावर्षी महाशिवरात्री शुक्रवार 8 मार्च 2024 रोजी साजरी केली जाईल. महाशिवरात्री चतुर्दशी तिथी 8 मार्च रोजी रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी सुरू होईल आणि ती ही तारीख 9 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजून 17 मिनिटांनी समाप्त होईल. या व्रताच्या दिवशी कडक उपवास केला जातो. हिंदू धर्मातील बहुतांश व्यक्ती महाशिवरात्रीचा उपवास करतात. या दिवशी अल्पोपहार म्हणजेच पाणी, दूध, फलाहार यांचे सेवन केले जाते. या उपवासामुळे आरोग्याच्या दृष्टीने अनेक फायदे होतात. या दिवशी सकाळपासून दुसऱ्या दिवशीपर्यंत म्हणजेच 24 तास उपवास केला जातो. वैज्ञानिक दृष्टीने 24 तासांचा हा उपवास शरीराला डिटॉक्स करण्यास आणि शरीराचे संतुलन राखण्यास मदत करतो. हा उपवास प्रत्येक घरामध्ये संपूर्ण कुटुंबामध्ये केला जातो. यामुळे एकमेकांना प्रोत्साहन देऊन देवाचे नामस्मरण केल्यामुळे थकल्याची किंवा भूक लागल्याची जाणीव होत नाही. महाशिवरात्रीच्या रात्रीच्या 4 प्रहरी 4 पूजा कराव्यात असे शिवपुराणात सांगितले आहे. याच पूजेला यामपूजा असे म्हणतात. 4 प्रहरी केल्या जाणाऱ्या 4 पूजेमध्ये सर्वप्रथम देवाला अभ्यंग स्नान घालावे. त्यानंतर धोत्रा, बेलपत्र व्हावी. तांदळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी देवाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान करावेत. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून संपूर्ण घर स्वच्छ करून त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत. पूजा करताना पाट किंवा कापडी आसन घेऊन बसावे. सर्वप्रथम शिवलिंगावर दही, तूप, मध, साखर आणि पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर शिवाला जानवे घालावे. त्यानंतर चंदन आणि भस्म लावून फुलांचा हार घालावा. त्यानंतर अक्षता, बेलपत्र आणि धोत्रा तसेच पांढरी फुले अर्पण करावीत. फळांचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर निरंजन अगरबत्तीने ओवाळून घ्यावे. आपण नैवेद्यासाठी केलेले पदार्थ अर्पण करावे. शिवलीला अमृत किंवा शिवकथा, शिवस्तुती वाचावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. भगवान शंकरांची आरती करावी. माता पार्वती, गणेशाची आणि भगवान शंकराची आराधना करून आपल्या चुकांसाठी भगवान शंकरांची क्षमा मागावी. साष्टांग नमस्कार करून आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी प्रार्थना करावी. अशा प्रकारे महाशिवरात्रीला या सोप्या पद्धतीने केलेल्या पूजेने भगवान शंकर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील, तसेच तुमच्यावरील संकटे दूर करतील. भगवान शंकराला बेलपत्र खूप प्रिय आहे, त्यामुळे 3 पानांचे बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करावे. भगवान शंकराला भांग खूप प्रिय आहे, म्हणून या दिवशी दुधात भांग मिसळून शिवलिंगाला अर्पण करून नंतर तो प्रसाद म्हणून वाटावा. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्री अशा 4 प्रहरी रुद्राष्टकाचे पठण करावे. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचाही जप करावा, त्यामुळे भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी सहामुखी रुद्राक्ष धारण केल्यामुळे भक्तांच्या धन आणि आरोग्य संबंधीच्या समस्या दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने सगळे रोग, दुःख आणि संकटापासून मुक्ती मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी मिठापासून 11 शिवलिंगे बनवून 11 वेळा अभिषेक करावा. यामुळे मुलासंदर्भातल्या सगळ्या समस्या दूर होतात. दूध, पाणी, मध, दही यांचा अभिषेक भगवान शंकराला करावा. भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह या दिवशी झाला असल्यामुळे त्यांच्या लग्नाचे चित्र देवघरात ठेवून त्यांची रोज पूजा केल्याने वैवाहिक नात्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.